Hi, hello, good morning. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी सकाळी ना खूप छान मस्त फुले आलेली होती झाडांना. तर सगळे झाडं छान दिसत होती, कारण की ना 2 ते 3 दिवसापासून आहे ना पाऊस जरा उघडलेला होता, वातावरण जरा फ्रेश झालेलं आहे. म्हणजे एकदम असं थोडंसं ऊन पडायला लागलं आहे. भाद्रपद महिन्यात जसं ऊन पडतं ना तसंच ऊन आत्ता काही पडायला लागलं आहे. तर छान झाडांना ऊन मिळाल्यामुळे ना झाडं अजून टवटवीत झालेली होती. आणि इकडे ह्या गुलाबाच्या झाडाला तुम्ही बघू शकता किती फुलं आली इथे. आणि काय आणलं?
अरे अरे, हे घ्या ना.
अ बापरे, माझ्यासाठी बाय दीदीची स्कूटी आणली का? आणि बेंच कुठून आणल्या? बेंच कुठून आणल्या? दाखवा, चला घरात या. कुठे गेले होते तुम्ही मला? छोटा भीम.
ते खाली वाकून बसते ना.
ओ बापरे, किती भारी आहे. ए, बापरे, बार्बिक्यू छोटा भीम. मिस्टर आणि मुले गेलेली होती प्रियंकाची गाडी घेण्यासाठी ना. तर तिकडनं येताना त्यांनी ना मुलांसाठी स्टडी टेबल घेऊन आले. तर मुलं खूप खुश होते, आज दिवसभर त्यालाच नादी लागले ते. आणि आत्ता आहे ना आज फ्रेंडशिप डे, तर तुम्हाला सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर काल नाही दिल्या, आजच देते. तर आज आहे ना सगळ्या फ्रेंडचा कॉल आलेला होता, व्हिडिओ कॉल. तर सगळेजण ज्याच्या त्याच्या कामामध्ये बिझी असतात. तर आज सगळ्यांनी वेळ काढून मस्त सगळ्यांच्या गप्पा झाल्या आमच्या. तर भरपूर वेळ बोलत होतो आम्ही सगळे. तर ह्या सगळ्या माझ्या फ्रेंड आहे, अजून पण फ्रेंड आहे, पण काहींना म्हणजे काही जॉबवर असतील, कुठे बाहेर असतील, तर त्यांना कॉल नाही उचलता आले, त्यामुळे मग त्या नव्हत्या जॉईन आम्हाला. आणि इकडे खूप साऱ्या छान छान आमच्या गप्पा चाललेल्या होत्या. तर यामध्ये आमच्या म्हणजे काहींचे लग्न झालेले, काहींचे नाही झालेले अजून, कोणी जॉब करतो, कोणी घरीच असतं. तर सगळ्यांच्या खूप छान वाटलं सगळ्यांशी बोलून. म्हणजे एक काहीतरी वेगळंच असतं, वेगळाच आनंद वाटतो जेव्हा आपण आपल्या मैत्रिणींशी काहीतरी हक्काचे दोन शब्द बोलतो. कारण की ज्यावेळेस आपण एकत्र असतो ना त्यावेळेस आपल्याला एवढं काही कळत नाही, आपण भांडतो. आमचेही खूप सारे भांडणं व्हायचे जेव्हा आम्ही क्लासमेट होतो, म्हणजे एका वर्गात होतो तेव्हा. पण आता सगळेजण जेव्हा लांब लांब गेले ना त्यावेळेस कळतं आहे आम्हाला की किती म्हणजे असं सगळ्या मैत्रिणींची खूप सारी आठवण येते. तर सगळ्यांना खूप मिस करतो. आणि आता भेटायचं जरी ठरलं ना तर कोणी लांब राहतं, कोणी जॉबनिमित्त बाहेर गेलेलं आहे, कोणी म्हणजे पोलीस वगैरे, डॉक्टर अशा काही साईडला मैत्रिणी आहे. त्यामुळे मग त्यांचं आणि आमचं काही लवकर म्हणजे असं हे होतच नाही, भेटणं होतच नाही. त्यामुळे आता भेटणंही होत नाही सध्या.
आणि काल खरंच असं वाटत होते की सगळे आज जवळ पाहिजे होते, म्हणजे लवकर भेटता तरी आलं असतं, पण हे काही शक्य नव्हतं, कारण की सगळे बाहेर होते, त्यामुळे भेटणं काही शक्य नव्हतं. त्यामुळे सगळेजण व्हिडिओ कॉलवरच बोलत होते. पण बोलून पण छान वाटलं, म्हणजे एकदम काहीतरी मनाला वेगळाच आनंद असतो. काय चालू आहे तुमचं?
मस्त डोंगर काढू ना आपण.
तुमचं आत्ताकडून काय काढून घेताय?
चित्र, झोपडी, डोंगर, हे बाय ते.
काय ते बघितलं सगळ्यांनी सकाळी. तू काय काढतीये?
हे बाय चिमण्या, अशा चिमण्या काढायच्या.
तू काय काढ कलर द्यायला लावला होता का आत्तूला?
पक्षी. हे बाय. आम्ही पाय किती भारी पेंटिंग काढली पाय, झोपडं काढलं का ग?
<laughs> पप्पांच्या 2 दिवसापासून विषय ऐकून ऐकून पोरं पण तेच करायला लागले.
झोपडं घर.
<laughs> तर सुवर्णाताईही आल्या होत्या, तर सहजच आल्या होत्या त्या मुलांकडे चक्कर मारायला.
हो. हो.
चांगलंय चांगलंय, तुझंही नवीन पाहिजे.
जोपर्यंत दाजी लोकांचा आपल्या डोक्यावर हात आहे, तोवर घाबरायचं नाही रे.
<laughs> त्याच्यामुळे पोरं पण घरच काढू राहिले. बंगला काढायचा का आपल्याला? पप्पाचा बंगला, तुमचा बंगला. बोरला पाणी छान लागलं मस्त.
तुला प्लॅन दाखवला नाही का? आमचा प्लॅन पाहिला का तू?
हां, तर आज आहे ना रविवार होता, तर मी भाजीपाला करून आलेली होती. तर भेंडी आणलेली होती, फ्लॉवर, हे मेथीची भाजी, दोडके, वांगे, आलं, कोथिंबीर, शेपूची भाजी, टमाटे, ढोबळी मिर्च असं सगळं आणलेलं होतं. पण टमाटे जरा जास्तच महाग झाले. आणि मी एका साईडला भाजीपाला निवडत होते आणि हे सगळेजण मस्त गप्पा मारत होते. तर सगळ्यांची अशी मैफिल बसलेली होती, छान अशा गप्पा सुरू होत्या. सगळ्यांचं काहीतरी म्हणजे ताईंच्या घराबद्दल असं नियोजन चालू होतं. आणि इकडे ना दूध पण येताना घेऊन आले होते मार्केटमधून. तर आता घरी आल्यानंतर दूध वगैरे तापत ठेवलं. आत्ता मस्त भाजीपाला करून आले आणि त्यानंतर मेथीची भाजी निवडून घेते, कारण की आज ना मेथीची भाजीच करायची सगळ्यांसाठी, कारण की मिस्टर ना आज रविवार आहे, तर मिस्टर आज मस्त भेळ आणणार आहे. तर कॅमेरा थोडासा हलत असेल तर आजचा कॅमेरा शिवनी पकडलेला आहे म्हणून थोडासा हलतोय, कारण की एवढं म्हटलं स्टँडला लावायचं तर चला 2 मिनिटं बोलायचंय, मग त्यालाच म्हटलं पकड असं. तर आता मेथीची भाजी निवडून घेते इकडे मी. तर आज आहे ना भाजीपाला आहे ना टमाटे खूप महाग झाले. मेथीची भाजी 20 रुपये जोडीच होती आज. तर आता निवडून घेते, तरी 7:15 झाले, कारण की बाजारामधून यायला 6 वाजले होते. पटपटच निवडते, कारण की अजून स्वयंपाकाला पण लागायचंय मला.
तर तुम्हाला माझे केस आहे ना व्हिडिओमध्ये तरंगलेले दिसत असेल, तर फॅन चालू होता आणि ना ते किती माग केले तरी ते कपाळावर, कारण की आज केस धुतले होते ना, तर केस थोडे भुरभुरीत झालेले होते. त्यामुळे ना कोणीही प्रश्न विचारशाल, कमेंट करशाल म्हणून मी अगोदरच सांगते तुम्हाला की केस ना वरती फॅन चालू होता म्हणून हवेने उडत होते, म्हणून ते कपाळवरती आलेले होते. आज मस्त भेळ आणली आहे. अहो तिच्याकडं मोबाईल घ्या, केव्हाची मोबाईल बघते ती.
हो हो, बरं, राहू दे, राहू दे, राहू दे.
Effort at the crease, which is very understandable.
बरं.
Have a look at
आता अभ्यास करायचा बरं का भेळ खाल्यावर.
He's given it everything this man.
चला. अंशू, हे बघ माझं फ्रेंड, बघितलं का तू? ए अंशू, हसती काय? माझं फ्रेंड बघ ना. स्वयंपाक वगैरे झाला आणि परत संध्याकाळी मैत्रिणी परत म्हणजे बाहेर आहे ना हॉस्टेलला, तर त्याही फ्री झाल्यानंतर परत त्यांचाही कॉल आला. मग जरा वेळ त्यांच्याशीही गप्पा मारल्या. आणि माझी एक मैत्रीण मुंबई पोलीस आहे आणि एक डेंटिस्ट आहे, म्हणजे दातांची डॉक्टर आहे. तर छान आहे, सगळ्यांचं पण शिक्षण वगैरे जास्त झालेलं आहे. आणि आज आहे ना संध्याकाळी मस्त आहे ना सकाळचा मसाले भात होता तर तो गरम केलेला होता, मेथीची भाजी केलेली होती शेंगदाण्याची आणि इकडे बिगर शेंगदाण्याची. तर स्वयंपाक करून आणि प्रियंकाच्या घरी जायचं होतं आम्हाला. जाताना केक घेतला, कारण की प्रियंकाचा आज बड्डे होता ना, तर केक कापण्यासाठी आम्ही त्यांच्या घरी जाणार होतो. तर ते बाहेर गेलेले होते जेवण करण्यासाठी. तर ताईंना सांगितलं होतं की आम्हाला कॉल करा असं. त्या घरी आल्यानंतर आम्हाला कॉल केला, त्यानंतर आम्ही केक घेतला आणि शिव, अंशू, मिस्टर आम्ही चौघेही नंतर गाडीवर प्रियंकाच्या घरी गेलो. तर त्यांची सगळी बड्डेची तयारी झालेली होती. सौरभ आणि साक्षीनी आणि प्रियंकाच्या मिस्टरांनी छान अशी बड्डेची तयारी केलेली होती. आणि त्यानंतर आहे ना केक कटिंग वगैरे करायचा बाकी होता, तर आम्ही गेलो आणि त्यानंतर मग कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर कोणी नव्हतं, घरातली घरातच कार्यक्रम होता. आलो बाई तुमच्या घरी, फुगेट तर फुटतंय.
पडत नाही ते. बरं केलं बाई.
तर प्रियंकाच्या घरी मस्त असे डेकोरेशन केलेलं होतं. तर सगळेजण आलेले होते, तर सगळेजण आम्ही बसलो आणि त्यानंतर आहे ना फोटोशूट वगैरे झालं.
चला रे आपली फॅमिली. मला काळा येईल मी.
याला उलट इथं फोकस आहे, इथं नाही.
उलट आहे.
उलट आहे ते.
नाही मामा, कसं आहे का रे तुम्ही?
बरोबर.
कसं आहे पण हे आपण सारखेच जाऊ दे, काही नाही.
शोधात नको दाखवू फक्त.
ए, मामीचे केस वर आले सगळे पण.
ते झेंडू राहतो का झेंडू?
गेले का?
शॉक लागल्यावर कसं राहतं?
गेले गेले.
हा.
मामीचे आज थोडे झाले थोडे पण.
इकडे बघा.
नाही नाही, ते केस
बरोबर.
म्हणजे भाजीपाल्याचा केस व्हिडिओ काढला का? असे अख्खे केस असे वर.
काय मम्मी?
कुठे लय लाईट लावले हो.
साडीचं पोत पण छान आहे. सौरभने गिफ्ट दिलंय प्रियंकाला. लोक तुम्हाला
बर्थडे त्याच्यावर एक दाव आहे, आईस्क्रीम चालेल का?
नाही नाही, चांगली नाही,
मोठी पार्टी घ्यायला पाहिजे.
सगळ्यांची आवडची. आरुषला लगेच नको देऊ, खाऊन झाल्यावर. ते राहू दे त्याचं त्याचं केक.
तर प्रियंकाने सगळ्यांसाठी छान असं आईस्क्रीम आणलेलं होतं. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आम्ही घरी गेलो. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.